घाबरू नका जे होतं ते चांगल्यासाठीच होतं वाईट लोक बोलल्याने सुधरले असते तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत होऊ दिले नसते तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं तुमचा पूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनतात उशिरा का होईना पण देव सगळ्यांचं ऐकतो फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही वेळोवेळी बदलत राहते त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका चांगली वेळ येण्याची वाट पहा देव त्यांचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाही ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो देवाला जे पाहिजे असते तेच होते प्रार्थना शब्दांनी नाही तर मनापासून केली पाहिजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं की तुम्ही त्यांच्यापेक्षा सरस आहात नेहमी धीर धरा कधी निराश होऊ नका कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे शिक्षण कुठूनही घेता येते पण संस्कार घरातूनच मिळतात पैसा आणखी एक गोष्ट सांगतो भले मी तुमच्याबरोबर वर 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 वरती येणार नाही पण जोपर्यंत तुमच्या बरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ नक्कीच सुधारू शकता पैसे नेहमी एकच गोष्ट सांगतात जर आज तुम्ही मला वाचवलं तर उद्या मी तुम्हाला वाचवेल आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं सोडून द्या आयुष्य नेहमी सुखी आणि आनंदी राहील सगळ्यांना खुश करणं दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा करणं भूतकाळात जगणं स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परक नाही पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे कारण धोका आणि शाब्बासकी पाठीवरच मिळते बऱ्याच वेळा मनात येते हार मानावी पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे स्वतःचा आनंद दुसऱ्यावर अवलंबून ठेवू नका नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून जगावं लागेल खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो कुणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा मृत्यूनंतर तर परके लोकसुद्धा रडून जातात स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तर जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही दुःख लपवण्याचे त्याचं एकच कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवल भगवान श्रीकृष्ण म्हणतात जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो नेहमी दुसऱ्यांची कदर करतो माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडतो चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा खड्ड्यात गेले सगळी दुनिया कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्राला आटवू शकत नाही सुख आहे म्हणून गर्भ बाळगू नका आणि दुःख आहे म्हणून रडत बसू नका कारण दिवस संपला की रात्र येते आणि रात्र संपली की दिवस येतो सुख आणि दुःख हे माणसाच्या परिस्थितीपेक्षा त्याच्या मनस्थितीवर अवलंबून असते तुम्ही स्वतःला जितके सुखी समजाल तितकेच सुखी तुम्ही राहाल तुमच्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात पण त्यांच्याकडे जर तुम्ही लक्ष द्याल तर विखुरले जाल यापेक्षा मन शांत ठेवून पुढे जाल तर नेहमी यशस्वी व्हाल ज्यांच्या मागे मागे तुम्ही पळता त्यांच्यापासून दोन दिवस दूर राहून पहा बोलणं तर सोडाच ते तुमची साधी आठवणसुद्धा काढत नाहीत मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा, करा। धन्यवाद